देशात लोकशाहीला बळकट करण्याच्या कामी कोणतीही कसर राहू देणार नाही, अशी ग्वाही राज्यसभेचे सभागृह नेते आणि केंद्रीय मंत्री जे पी नड्डा यांनी आज दिली. संविधान स्वीकृतीच्या अमृत महोत्सवानिमित्त वरिष्ठ सदनात काल सुरू झालेल्या चर्चेत ते बोलत होते.
ये जो हम उत्सव के रूप में मनाते हैं, यह एक तरीके से हमारी संविधान के प्रति समर्पण, संविधान के प्रति प्रतिबद्धता, संविधान के प्रति कमिटमेंट को मजबूती प्रदान करता है. चाहे कोई सदन में उस तरफ हो चाहे इस तरफ हो, चर्चा, वाद विवाद और डिस्कशन, कुल मिलाकर के ये सारा सारी डिस्कशन एक तरीके से हम सबको अपने संविधान को मजबूती देने में, कमिटमेंट के साथ खड़े होने में एक अवसर प्रदान करता है. और इसीलिए हम इस अवसर को राष्ट्रीय लक्ष्य को पूरा करने के लिए हम सब इसका सदुपयोग करेंगे, ऐसा मेरा विश्वास है.
जगातील सर्वात मोठी लोकशाही आणि लोकशाहीची जननी असलेल्या भारताच्या संविधानप्रती समर्पणाची भावना व्यक्त करत देशाच्या गौरवशाली इतिहासा इतिहासावर चर्चा करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. येत्या पंचवीस जूनला आणीबाणीला पन्नास वर्ष पूर्ण होत असल्याचं स्मरण करून देत त्यांनी काँग्रेसवर टीका केली आणि पंचवीस जून दोन हजार पंचवीस हा दिवस लोकशाही विरोधी दिवस म्हणून पाळणार असल्याचं त्यांनी सांगितलं. जम्मू काश्मीरमध्ये मानवाधिकारांचं उल्लंघन झाल्याचं ते म्हणाले. काँग्रेस सरकारांनी वेळोवेळी संविधानाचा दुरुपयोग केल्याची आणि अनुच्छेद तीनशे छप्पन्नच्या मदतीने राज्यांमध्ये राष्ट्रपती राजवट लागू केल्याची उदाहरणं त्यांनी दिली. आर्मेनियाचं संसदीय शिष्टमंडळ त्यांच्या कायदेमंडळ अध्यक्षांच्या नेतृत्वात भारत दौऱ्यावर आलं असून त्या मांडलं आज राज्यसभेच्या कामकाजाचं निरीक्षण केलं. त्या मंडळाने आज राज्यसभेच्या कामकाजाचं